नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे शेतकरी. षडाक्षरी काव्यलेखन. ओली चिंब होई धरणी ही माता, ओली चिंब होई धरणी ही माता, शेतात राबतो माझा अन्नदाता, शेतात राबतो माझा अन्नदाता. बळीराजा माझा पोसतो जगाला, बळीराजा माझा पोसतो जगाला, हिरवे हे सोने देई मानवाला, हिरवे हे सोने देई मानवाला. दिन रात्र करी कष्ट शेतातील, दिन रात्र करी कष्ट शेतातील, घामातून राबून बीज फुलतील, घामातून राबून बीज फुलतील. निसर्गाचा शाप सोसी त्याचा मार, निसर्गाचा शाप सोशी त्याचा मार, अति पावसाळा होई तिथे हार, अति पावसाळा होई तिथे हार. तळपत्या उन्हात अंग होई लाही, तळपत्या उन्हा अंग होई लाही, काबाड कष्टाची कशी जाणीव नाही, काबाड कष्टाची कशी जाणीव नाही. नमस्कार.